नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे चौऱ्याण्णव. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला अकरावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. अर्जुनाची आत्ताची परिस्थिती म्हणजे इकडे आड तिकडे विहीर अशी होती. त्याने नेमके काय करावे हे त्याला समजत नव्हते. श्रीकृष्ण त्याला एक गोष्ट सांगतात. कदाचित ही गोष्ट आपल्याला लगेच पटणार नाही, पण जर ही गोष्ट समजली तर संधीचे सोने करता येईल. चला मग ही काय गोष्ट आहे ते जाणून घेऊया. श्री भगवानुवाच कालोस्मी लोकक्षयाकृत प्रवृद्धो लोकान समाहर्तुमिह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थितः प्रत्यनीकेषु योधाः. हा या अध्यायातील बत्तीसावा श्लोक. या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात की मी पराक्रमी काळ आहे, जगाच्या विनाशाचे मूळ आहे. तुझा सहभाग नसला तरी देखील विरोधी सैन्येत उभे असलेल्या योद्धांचा नाश होणार आहे. मागच्या भागात आपण Arjun जे भगवंतांचे एक भयानक रूप बघतो त्याबद्दल बोललो. ते बघताच त्याला भीती वाटते. कौरव सैन्यातील काही लोकांचे पुढे काय होणार आहे हे देखील तो बघतो. आज श्रीकृष्ण त्याला काय सांगतात ते ऐकूया. एपिसोडच्या सुरुवातीचा श्लोक यापूर्वी तुम्ही कदाचित ऐकला किंवा वाचला असेल. हा तोच श्लोक आहे जो जे रॉबर्ट ओपनहायमर यांनी सोळा जुलै एकोणीसशे पंचेचाळीसच्या ट्रिनिटी टेस्ट दरम्यान वाचला होता. ट्रिनिटी टेस्ट याकरता हा श्लोक म्हणणे योग्य की अयोग्य हा सर्वांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपण ह्याचा आपल्या गीतेच्या अभ्यासाशी काय संबंध त्याबद्दल बोलूया. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो, म्हणजे ते काळ आहेत, विनाशाचे मूळ आहेत आणि निसर्गातील सर्व घटना वेळेत किंवा काळात पुरल्या जातात हे आपल्याला माहीत आहे.
अर्जुनाला कितीही काहीही वाटले तरी या युद्धाचा अंत कसा असेल, भीष्म पितामह, कर्ण, गुरु द्रोणाचार्य यांच्या नशिबात काय लिहिले आहे हे सगळे आधीच ठरले आहे. एका व्यक्तीने केलेले कर्म त्याचे नशीब, डेस्टिनी ठरवतात. आणि हेच भगवान अर्जुनाला या श्लोकातून सांगण्याचा प्रयत्न करत होते. अधर्माचा नाश याकरताच तर हे सर्व काही घडत होते. आपल्या आजूबाजूला मृत्यू ही घटना साहजिक आहे आणि आपण याबद्दल फार काळ विचार करत नाही. त्या क्षणी त्या युद्धभूमीवर अनेक लोक आपले प्राण गमावतील हे साहजिक होते आणि याचा विचार करता आपल्याला या लोकांचा मृत्यू एक प्रकारचे आपत्ती किंवा कॅटॅस्ट्रफी वाटते. पण धर्माचे रक्षण, त्याची स्थापना करणे म्हणजे असे काहीतरी घडेलच. हे सर्व ध्यानात ठेवता अर्जुनाला पडलेला प्रश्न साहजिक आहे. जर या युद्धात काहींचा मृत्यू होईल हे निश्चित आहे तर ते माझ्या हातून का घडावे? याचे उत्तर या पुढच्या तेहतीसाव्या श्लोकात आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात निमित्त मात्रम, म्हणजे Arjun एक साधन किंवा इन्स्ट्रुमेंट आहे जेणेकरून गोष्टी जशा घडायला हव्यात अगदी तशाच घडतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्जुनाने गुरु द्रोणाचार्य यांच्याकडून धनुर्विद्येचा अभ्यास केला होता. श्रीकृष्ण त्याला सव्यसाची म्हणजे जो दोन्ही हातांनी बाण मारू शकतो असे देखील म्हणतात. म्हणून युद्धात भाग घेणे हा अर्जुनाचा स्वधर्म होता आणि या धर्माचे पालन करणे आवश्यक होते. धनुष्य बाण वापरताना बाण ह्याचे स्वतःचे असे अस्तित्व नसते. एका धनुर्धराच्या कौशल्यावर बाणाचा परिणाम अवलंबून असतो. Arjun हा एका बाणासारखा होता. भगवान यांनी सर्व ठरवले होते आणि अर्जुनाच्या माध्यमातून ते या सगळ्याचा निष्कर्ष लावणार होते. आपल्या हातात आपले कर्म करणे एवढेच आहे. काही गोष्टी या आपल्या नशिबात लिहिल्या असतात, ते बदलणे शक्य नाही. मात्र वाईट अनुभव कमी यावे याकरता आत्ता या क्षणी काय करावे हे आपणच ठरवू शकतो. गोष्टी आपल्या हातात नसून हातातच आहेत आणि हे ज्याला समजले तो आयुष्यात जिंकला, नाही का? हे सर्व ऐकून Arjun काय म्हणतो, काय ठरवतो हे जाणून घ्यायला भेटूया पुढच्या भागात.
धन्यवाद.